चोरीच्या ट्रकची बनावट कागदपत्रांद्वारे नोंदणी करून विक्री केल्याप्रकरणी अमरावती येथील RTOच्या 3 अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेने 2 महिन्यांच्या सखोल तपासात हे रॅकेट उघड करून एकूण 9 जणांना अटक केली आहे. टोळीचा सूत्रधार हा वापराच्या बहाण्याने ताब्यात घेतलेल्या ट्रकची अमरावती, नागपूर व इतर ठिकाणी नोंदणी करून विक्री करत होता. या प्रकरणी महाराष्ट्रात 10 तर हरियाणात 9 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. नोंदणीसाठी आलेल्या वाहनांची प्रत्यक्ष पाहणी न करता केवळ कागदी घोडे नाचवून चोरीच्या वाहनांची नोंदणी करणे अमरावतीच्या RTO अधिकाऱ्यांना भोवले आहे. गुन्हेगारांना साथ दिल्याप्रकरणी एका गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आली आहे. सहाय्यक परिवहन अधिकारी भाग्यश्री पाटील, मोटार निरीक्षक गणेश वरुठे व सहाय्यक प्रादेशिक मोटार परिवहन अधिकारी सिद्धार्थ ठोके अशी अटक करण्यात आलेल्या अमरावतीतील अधिकाऱ्यांची नावे आहेत. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या मोटार वाहन विभागाचे वरिष्ठ निरीक्षक शशिकांत चांदेकर यांच्या पथकाने कृषी उत्पन्न बाजार समिती येथून चोरीचे 2 ट्रक पकडले होते. त्यांचे चेचिस नंबर खोटे असून या ट्रकची बनावट कागदपत्रांद्वारे नोंदणी झाल्याचे समोर आले होते. त्याद्वारे सूत्रधार जावेद शेख याच्या मुसक्या आवळून त्याचे 5 साथीदार व त्यांना मदत करणारे अमरावतीतील 3 RTO अधिकारी यांना अटक केली आहे. मोहम्मद असलम शेख, शिवाजी गिरी, अमित सिंग, शेख रफिक, शेख दिलावर मंसुरी वरुण जिबेकर अशी जावेदच्या सहकाऱ्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 5.5 कोटींचे 29 ट्रक जप्त करण्यात आले आहेत.